पोलीस दलाच्या स्थापनेचे औचित्य साधून 2 जानेवारी ते 8 जानेवारी 2024 दरम्यान पोलीस रेझिंग डे सप्ताह साजरा करण्यात येत आहे. त्या अनुषंगानं उल्हासनगर परिमंडळ 4 पोलीस उपायुक्त सुधाकर पठारे, सहाय्यक पोलीस आयुक्त सुरेश वराडे यांच्या नेतृत्वाखाली व बदलापूर पूर्वेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पडवळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांच्या माध्यमातून समाजामध्ये जनजागृती केली जाते. यामध्ये शालेय विद्यार्थ्यांना, लहान मुलांना, सर्वसामान्य नागरिकांना व तसेच ज्येष्ठ नागरिकांना मोलाचं मार्गदर्शन केलं जात आहे. याच रेझिंग डेच्या निमित्तानं अगोदर पोलीस मित्रांची एक बैठक पार पडली. यामध्ये पोलीस मित्रांनी स्वतःच्या भूमिका व मागण्या मांडल्या. त्यानंतर बदलापूर पूर्वेकडील माजी नगरसेवक अविनाश मोरे यांच्या प्रभागात ज्येष्ठ नागरिक मार्गदर्शन शिबिराचं आयोजन केलं होतं. यामध्ये फसवणुकीपासून ज्येष्ठ नागरिकांनी कसं वाचावं या संदर्भात मोलाचं मार्गदर्शन ज्येष्ठ नागरिकांना केलं गेलं. रेझिंग डे संदर्भात अधिक माहिती दिली आहे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पडवळ यांनी.
महाराष्ट्र पोलीस दलाची स्थापना व महाराष्ट्र पोलीस दलास देण्यात आलेला हा ध्वज आहे. या दृष्टीने 2 जानेवारी हा रेझिंग डे म्हणून साजरा करण्यात येतो व शासनाच्या निर्देशनाप्रमाणे 2 ते 8 जानेवारी हा आपण रेझिंग डे सप्ताह म्हणून साजरा करतो. तर यामध्ये आपण बऱ्याच गोष्टी ह्या आपण मध्ये ऐकलं असेल, शासन आपल्या दारी, लोकाभिमुख शासन, या दृष्टीने लोकांशी जास्तीत जास्त इंटरॅक्शन करण्यासंबंधी आपण वेगवेगळे कार्यक्रम राबवत असतो. आपल्या ठाणे शहराचे माननीय पोलीस आयुक्त श्री आदरणीय आशुतोष डुंबरे सर आणि आमचे परिमंडळ 4चे पोलीस उपायुक्त डॉक्टर सुधाकरजी पठारे सर यांच्या वेळोवेळी भेटलेल्या सूचनांप्रमाणे आपण बऱ्याचशा कार्यक्रमांची 8 दिवसामध्ये भरगच्च कार्यक्रम आयोजित केलेले आहे. याच्यामध्ये मुख्यतः आपण फोकस ठेवलेला आहे की शाळेतील मुलं जी आता भावी आपले देशाचे नागरिक आहेत, त्यांना आपण बऱ्याचशा गोष्टी म्हणजे ते लहानपणी जे लोक आत्मसात करतात ते शेवटपर्यंत आपल्या लक्षात राहते. या याच्यातून आपण मुलांवरती जास्त फोकस केला. त्याच्यामध्ये आपण त्यांना वाहतूक सुरक्षा व सायबर सुरक्षा हे दोन महत्त्वाचे मुद्दे आपण फोकस केलेले आहे. आता आपण पाहतो की वाहतूक ॲक्सिडेंटमध्ये कितीतरी स्कूल बसेसचा अपघात होतो, मुलं रस्ता क्रॉसिंग करताना अपघात होतो, पुन्हा मायनर मुलं व्हेकल चालवतात, गाड्या चालवतात विदाऊट लायसन, त्याच्यामुळे अपघात. म्हणून हे फार गरजेचं आहे. आणि त्या दृष्टीने आपण आपल्या बदलापूर पूर्व शहरातील हद्दीतील आदर्श विद्यालय, नाईक विद्यालय, होली स्पिरिट हायस्कूल अशा वेगवेगळ्या शाळेमध्ये आपण कार्यक्रम राबवलेले आहेत.
तसेच त्यांना आपण सायबर म्हणजे ऑनलाईन फ्रॉड, OTP share, मोठ्या माणसांनी OTP share करतात, एखादी अननोन लिंक ओपन करतात आणि त्याच्यातून लाखो रुपयाचं आपल्याला फसवणूक होते. आणि मुलांना एखादी लेडीज व्हिडिओ कॉल करते आणि त्याच्यातून अश्लील वर्तनाचे स्क्रीनशॉट करून त्याला ब्लॅकमेल करते आणि त्याच्यातून मुलंही पोलिसांना सांगत नाहीत माहिती, पॅरेंट्सला सांगत नाही, शिक्षकांना सांगत नाही आणि समोरची व्यक्ती ज्या अकाउंटला सांगेल त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारे पैसे जमा करून मग त्याच्यामध्ये आईवडिलांच्या याची गुपचूप चोरी करतात, दागिने चोरतात, मोठी माणसंसुद्धा फ्लॅट विकून त्याच्यामध्ये पैसे टाकतात. आता वेगळं ते टेले टास्क म्हणून ॲप आहे, त्याच्यामध्ये लाखो रुपये टास्क देतात आणि लाखो रुपये आपले लोक त्याच्यामध्ये फसवणूक झालेली आहे. तर यासाठी जनजागृती करून आपण त्या गोष्टीपासून सावध राहण्याविषयी प्रयत्न केलेला आहे. अनेक लेक्चर आपण सेमिनार आयोजित केले. आपण आपल्या हद्दीतील रिक्षा स्टँड, रिक्षाचालकांविषयी बरेच आपल्याकडे कंप्लेंट येतात की हे ट्रॅफिक पूर्ण जाम करतात रात्री 8 नंतर, परंतु पोलीस किती ठिकाणी तुम्हाला हे करणार. त्यामुळं मी आत्ताच कॅम्प घेतला की रिक्षा चालकांनी याबाबत स्वतः आत्मपरीक्षण करावं, आपल्यामुळं कोणाला त्रास झाला नाही पाहिजे आणि कोणामुळं आपल्याला पण त्रास झाला नाही पाहिजे. या दृष्टीने प्रत्येकाने आपापल्या लाईनमध्ये रिक्षा लावली तर मला वाटतं तो प्रश्न तसाच सुटेल. ट्रॅफिक हवालदाराची रात्री 9 नंतर अपेक्षा करणं किंवा आपले बाकी चोरीचे आणि महिलांचे अपराध सोडून हे रिक्षावरती फोकस करणं हे मला तेवढंच मग आपले रिक्षाचालक चे बदनामी त्याच्यामध्ये आहे असं मी तर समजू शकतो. त्यामुळे प्रत्येकाने आपापलं जे वागणूक आहे ती चांगली ठेवली तर मला वाटतं बरंचसं पोलीस आणि जनतेमध्ये कायदा सुव्यवस्था राहील आणि पोलिसांचं पण काम थोडंसं हलकं होऊन जाईल. आता तिसरा मुद्दा होता की याच्यामध्ये आपण आता जी आपण आज शांतता कमिटीची मिटिंग आयोजित केली, जेणेकरून हे जे मेंबर आहेत हे पोलीस समाजामध्ये असलेले पोलीस आहेत आणि हे जे आमचे पोलीस लिमिटेड मनुष्यबळ आहे, तर हे जे लोक आहेत हे आम्हाला वेगवेगळ्या गोष्टीने माहिती आम्हाला रेग्युलर देत असतात की सर इथं आपल्याला फोकस केला पाहिजे, इथं गडबड होऊ शकते, सोशल मीडियावर असं व्हायरल होतं आहे, ती एक आले. आपण पोलीस आता आपण करतो जनतेसाठी, तसंच मी माझ्या पोलिसांसाठी मेडिकल कॅम्प पण आयोजित केलेला आहे. इथं आपल्याकडे मोठमोठे हॉस्पिटल आहे, संजीवनी हॉस्पिटल आहे, आता नवीन झालेलं बालाजी हॉस्पिटल आहे, धन्वंतरी आहे, हे येथील डॉक्टरांचे सहकार्य असतंच नेहमी, तर त्यांच्या कोलॅबरेशनने आपण पोलिसांचे शारीरिक तपासणीसाठी मेडिकल कॅम्पचं पण आयोजित केलेलं आहे. नंतर मान्य वरिष्ठांनी आपल्याला वेगवेगळे कार्यक्रम जे आहेत त्याप्रमाणे आपण पोलीस बँड पथक हे सुद्धा बोलवून त्याची जी लयबद्धता आहे, आता आपण गेल्या वर्षी नाईक हायस्कूलमध्ये आठवतं, त्यांना ते अजूनही इन्स्पिरेशन भेटतं. ते जे एक त्याच्यामध्ये जी लयबद्धता आहे आणि जी शिस्तबद्धता आहे त्याच्यामुळं शिवाजी चौकात पण आपण त्यावेळेस मागच्या वेळेस तो बँडचे वादन केलं होतं. त्याच्यानंतर आपण आत्ताच एकांनी सांगितलं की रुग्णवाहिनीचे जे विनाकारण सायरन देत चालतात आणि गाड्यांवरती वेगवेगळे साऊंड लावलेले असतात, तर त्याच्यावर पण आपण एक आयोजन करतो मी उद्या परवा, आणि त्याच्यामध्ये पण आपण लोकांना जनजागृती नक्कीच करूया. त्यानंतर <clears throat> ज्येष्ठ नागरिक आहेत, ज्येष्ठ नागरिक जे चांगल्या चांगल्या पोस्टवरती अधिकारी असतात आणि त्याच्यानंतर रिटायर्ड झालेले असतात किंवा घरामधील कमवतं माणूस ज्यावेळेस ज्येष्ठ म्हणून एका साईडच्या कोपऱ्यात जातं तर त्यांना बऱ्याच जणांचे मुलं फॉरेनला आहेत आणि हे आईवडील एकटेच असतात, तर त्यांच्यासाठी पण आपण योजना राबवलेली आहे की आपण त्यांच्यासाठी पण आमचे नंबर आणि आमचे पोलीस आणि त्यांचे पूर्ण डिटेल आपल्याकडे ठेवलेले आहे, जेणेकरून पेट्रोलिंग दरम्यान आपण त्यांना भेटू शकतो. आता मी जनतेला आपल्या माध्यमातून हे आवाहन करतो की आपल्याला ज्यावेळेस पोलिसांची मदत पाहिजे त्यावेळेस आपण डायल 112 नक्की उपयोग करा, जेणेकरून तुमच्या जवळचे जे हे आहे पोलीस व्हेकल आहे ते तुमच्या मदतीला तात्काळ येईल. आता माननीय पोलीस आयुक्त सरांचं आता प्रकर्षाने आदेश आहेत की आपल्याला पेट्रोलिंग जे पोलीस गाड्या आहेत, आपल्या बस आहे, पोलीस जीप आहे, डायल 112ची जीप आहे, मोटरसायकल आहे. मोटरसायकल आता आपण सायरन बसवले, PA system बोलण्याची सिस्टीम बसवलेली आहे, फ्लॅश लाईट बसवलेली आहे. तर हे पब्लिकमध्ये आपण जास्तीत जास्त फिरवायचे आहेत, त्याच्यावरती आपण पोलीस अंमलदार अधिकारी नेमवणार आहेत. आता मी त्यांना रूट काही सांगितलेले आहेत, परंतु माझं आव्हान आहे की जर जनतेला वाटतं की ह्या एरियातसुद्धा पेट्रोलिंग वाढली पाहिजे तर तुम्ही सांगा, तो एक पॉईंट मी त्याच्यामध्ये ॲड करून नक्कीच आपलं पेट्रोलिंग आता यापुढे तुम्हाला सजग झालेलं दिसेल. वेगवेगळे आता तसंही आपल्याला माहिती आहे की मी रात्रीचे नगरपालिका चौकामध्ये रात्री आपण 10:30 10:45पर्यंत नाकाबंदी करतो. ज्यावेळेस कोणते कार्यक्रम असतील, कोणता गणपती उत्सव असेल, त्याच्या अगोदर 15 दिवस आपण नाकाबंदी करतो किंवा कोणत्या चोरीच्या घटना वाढल्या तरी आपण नाकाबंदी करतो. तर या दृष्टीने पण आम्ही जागरूक आहेत, परंतु जनतेला जर काही आम्हाला सुचवायचं असेल तर नक्कीच आम्ही त्याचं स्वागत करतो. त्यानंतर आपण दुसरे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत की महिलांना आणि मुलींना ते गुड टच बॅड टच कुणी पण आता पाहतो आपण छेडखानी करतात आणि मुलींना कळत नसतं, लहान मुलींना का नेमकी कोणत्या प्रकारे माणसाने आपल्याला स्पर्श केलेला आहे. तर आपल्या ज्या पेटकर मॅडम आहेत आणि जे लेडीज स्टाफ आहे यांच्या मार्फतीने आपण शाळेमध्ये ते सुद्धा शिक्षण देत आहे. तर हे प्रमाण आपल्याला जेणेकरून महिला सुरक्षित राहिल्या पाहिजे, यामध्ये काही दुमत असण्याचं कारण नाही. Thank you. या अजून भरगच्च कार्यक्रम आहे, प्रत्येक कार्यक्रमाची मी तुम्हाला माहिती देतच राहील. परत आपण याच्यामध्ये जे बरेच मुद्देमाल आपण जे लोकांचे चोरी झालेली मालमत्ता होती, मोबाईल असतील, रिक्षा असतील, मोटरसायकल होते, दागिने चोरीला गेले ते सुद्धा आपण रिकवर केले आणि त्याचेसुद्धा आपण आता या सप्ताहामध्ये वाटप करत आहोत.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप HP petrol pump समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans, तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeves T shirt, यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.